शेतकरी बांधवांनो नमस्कार. गिलक या पिकामध्ये ज्या महत्वाच्या गोष्टी लागतात त्यामध्ये आपल्याकडे सर्व गोष्टी पूर्तता करणारं एक वाण उपलब्ध झालेलं आहे, ज्या गिलक्याची व्हायरस टॉलरन्स एक्सलंट आहे, त्याचबरोबर कलर बाजारामध्ये विक्री योग्य आहे, उत्पन्न भरपूर आहे आणि तिन्ही हंगामात चालेल असे गिलक्याचे वाण म्हणजे Clause कंपनीचे कोहिनूर आपल्याकडे उपलब्ध झालेले आहे. गेले दोन ते तीन वर्ष या व्हरायटी व्हरायटीच्या ट्रायल्स आम्ही बघितलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आता हैदराबादला सुद्धा या व्हरायटीचे प्लॉट मी समक्ष बघितलेले आहेत. ज्या शेतकरी बांधवांना येत्या हंगामामध्ये गिलका लावायचा असेल त्यांनी एक किंवा दोन पॅकेट तरी Clause कंपनीचे कोहिनूर अवश्य लावून बघावे. बियाण्याची उपलब्धता कृषी विकास बीज भांडार या संस्थेमध्ये आहे. तसेच तुम्हाला ऑनलाईन बियाणे घरपोच सुद्धा आम्ही उपलब्ध करून देऊ. अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही आमच्या इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायचे विसरू नका आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.